एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टीका चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, एक राजा होऊन गेला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ माता यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजेच श्रीमंत श्रीमान योगी लोक कल्याणकारी राजे, शासन करते जाणते राजे शिवछत्रपती शिवाजीराजे भोसले होय. शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊ मातेकडून विविध शिकवण आणि वडील शहाजीराजे भोसलेंकडून शौर्यांचा वारसा मिळाला होता आणि म्हणूनच बालवयातच त्यांनी अनेक युद्धकलांचे प्रशिक्षण घेतले. शिवरायांनी आपल्या चतुर आणि चाणक्य बुद्धीने आणि मावळ्यांच्या साथीने आपल्या समोरील बलाढ्य शत्रूला म्हणजेच अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक शत्रूला धुळ्यात पाडले, म्हणजे त्यांना हरवून टाकले आणि जिजाऊ मातेने पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न त्यांनी सत्यात उतरवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, शत्रूंचा नाश करून हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट करून संपूर्ण स्वराज्याची स्थापना केली आणि एवढे दिवस अंधारात असलेल्या रयतेला प्रकाशात आणले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपल्या राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि सुमारे साडेसहा तीनशे वर्षे गुलामगिरीत पडलेल्या जुलमी शासनकर्त्याच्या अन्यायाला ग्रासलेल्या, अत्याचाराने त्रासलेल्या गोरगरीब रयतेला लोककल्याणकारी न्यायप्रिय असा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपाने मिळाला. राजे असंख्य झाले याजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला एकच तो राजा शिवबा झाला. जय भवानी, जय शिवाजी.